90 लाखांचं काम आणि थेट दगडांचा भरणा. वाडा नगरपंचायतीचा भ्रष्ट कारभार उघड. ठेकेदार, अभियंते आणि सीईओ तिघांचा सेटिंग गेम. वाडा तालुक्यातील कवठेपाडा परिसरात नगरपंचायतीच्या निधीतून करण्यात येत असलेल्या संरक्षण भिंतीच्या कामात धक्कादायक गैरप्रकार उघडकीस आलाय. कॉन्क्रीटच्या नावाखाली थेट दगडांचा भरणा केला जातोय आणि या सगळ्या प्रकाराला नगरपंचायतीचे सीईओ आणि अभियंते आशीर्वाद देत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. 90 लाखांचा निधी मंजूर, पण काम निकृष्ट दर्जाचं. माही कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला हे काम दिलं गेलं, पण अंदाजपत्रक धाब्यावर बसून गुणवत्तेचा फज्जा उडवला जातोय. नागरिकांनी तक्रार करूनही प्रशासन कानाडोळा करते. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे तक्रार दाखल केली. ठेकेदार, अभियंते आणि नगरपंचायत सीईओ तिघांची युती. जनतेचे पैसे आणि कोणाची तरी तिजोरी भरते. दगड टाकून केले जाते कॉन्क्रिटीकरण आणि सगळा आशीर्वाद आहे नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांचा. जिल्हा नियोजन समितीवरही संशयाची सुई. शासनाच्या पैशांचा पहार टक्केवारीच्या नादात. जिल्हा नियोजन समितीच्या मंजुरीनंतर कामं दिली जातात, पण हे काम बोगस आणि बनावट असल्याचा थेट आरोप होतोय. अभियंते, ठेकेदार आणि समिती अधिकारी यांच्यातील सेटिंगमुळे शासनाचा कोट्यवधींचा निधी वाया जात असल्याची तक्रार आता थेट पालकमंत्री गणेश नाईक, जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचली आहे. जिल्हा नियोजन समितीला एकच सवाल आहे, पैशांचा अपहार करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? जनतेचा वाली या प्रकरणावर बारकाईने नजर ठेवून आहे. पुढे काय घडलं आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गंडा तर येतंय का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.